थेट जाऊयात नागपूरमध्ये, वैभव कुलकर्णी आहेत आमचे प्रतिनिधी. वैभव, यावेळच्या मतदानामध्ये मतदारांना आपण कुणाला मतदान केलं हे त्यांना दिसणार आहे, त्याचं प्रूफ त्यांना दिसणार आहे. असे काही मतदार तुम्हाला भेटलेत का की त्यांना तिथे प्रूफ दिसलंय? कारण सगळ्यांनाच दिसणार नाहीये हे सुद्धा कळतंय.
नक्की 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 आजी, नक्की नक्की श्वेता, त्या अगोदर मी अगदी उत्साह इथला किती दांडगा नागपुरातला ते तुला दाखवतो. आजी, मतदान केलं?
हो.
हो हो हो, सांगा, बोला इथे.
केलं, मतदान केलं ना.
बर, कुठून आलात?
हा,
बडकस चौक,
कुठे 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 राहता इथे?
बडकस चौकात
नागपूर, बडकस चौक.
बर बर, अगदी तरुणांना लाजवेल असा उत्साह आहे आजी तुमचा.
बक्षी.
हो हो हो, बिलकुल.
हा.
<laughs> सकाळी उठून तयार.
चला, thank सकाळी उठून तयार.
<laughs> बिलकुल.
हा, व्हायला.
Thank you so much. तर आपण बघतो श्वेता कशा प्रकारे प्रचंड दांडगा उत्साह इथे आणि आजी ज्या आहेत त्या मतदानासाठी आलेल्या आहेत आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बराच काही सांगून जातोय श्वेता. तरुणांना लाजवेल असा उत्साह इथे आपल्याला दिसतोय. अर्थात आपल्याला माहिती आहे श्वेता, खूप महत्वाचं म्हणजे की अकरा वाजेपर्यंत किती मतदान होतं इथं खूप महत्वाचं आहे, कारण त्याच्यानंतर प्रचंड इथे ऊन आहे, बेचाळीस पर्यंत तापमान जातं आणि त्यामुळे असं असताना सकाळची क्रुशल वेळ आहे, सात ते अकराच्या मध्ये किती मतदान होतं खूप महत्वाचं आहे.
हम्म हम्म हम्म
गजानन उमाटे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. गजानन, प्रचंड इथं उन्हाळा आहे, असं असताना ही सकाळची वेळ आणि तीन ते पाच ही क्रुशल वेळ.
नक्कीच सकाळी सात ते अकरा या वेळात जास्तीत जास्त मतदान, कारण की जवळपास पंचवीस ते तीस टक्के मतदान अपेक्षित आहे या वेळामध्ये. त्यानंतर तीन नंतर लोक बाहेर पडणार. चौवेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे, त्यामुळे फारसे उन्हात लोक मतदानाला नसतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मोहन भागवत यांनी या ठिकाणी मतदान केलं आणि त्यांनी वेळोवेळी अपील केलं आहे की शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे. त्यामुळे आणि उत्साह आहे. नागपूर हे देशातली हॉटसीट आहे, कारण की सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची भाजपसाठी कुठली जागा असेल तर ती नागपूरची आहे, कारण की संघाचं मुख्यालय अगदी शेजारी आहे. नितीन गडकरींचा हा मतदारसंघ आणि याचा प्रभाव जो आहे तो विदर्भातल्या सातही मतदारसंघात पडतो. गेल्या वेळेस सातही मतदारसंघ युतीकडे होते, यावेळेस काँग्रेस सेंध लावते का हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं हे अपील केलं जातं. वेगवेगळे मुद्दे गाजले या संपूर्ण मतदानाच्या प्रचारादरम्यान, परंतु आता लोकांच्या मनात नेमकं काय ते महत्त्वाचं आहे आणि तेच विचार घेऊन लोक मतदान पेट्यांमध्ये किंवा मतदान करायला या ठिकाणी जात आहेत.
नक्कीच गजानन, त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की नागपूरमधनं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे देखील नागपुरातले आहेत. नितीन गडकरी किती किती वाजता हे दिग्गज मंडळी मतदान करतील, काय असते वेळ?
आता साडेनऊ वाजता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी अगदी महाल परिसरामध्ये जे नागपूर महानगरपालिकेचं कार्यालय आहे त्या ठिकाणी मतदान केंद्र आहे, त्या ठिकाणी नितीन गडकरी परिवारासहित संपूर्ण परिवार, त्यांचे मुलं, त्यांची सुना आणि त्यांच्या पत्नी सगळेजण मतदान करायला साडेनऊ वाजता जाणार आहे. साधारणतः पावणे अकराच्या सुमारास वनामती धरमपेठ परिसरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांची आई आणि त्यांची पत्नी मतदान करायला जाणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. मोहन भागवत यांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. हे सगळे महत्त्वाचे स्टार voters आहे नागपुरातले.
ते आपापला हक्क मतदानाचा बजावणार. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांनीच अपील केलं की जास्तीत जास्त मतदान व्हायला पाहिजे आणि पहिल्यांदा होत, कारण की विदर्भाचं जर चित्र आपण बघितलं वैभव, ज्याप्रमाणे देशात चाळीस टक्केच्या आसपास तरुण मतदार आहे, विदर्भातही तेच चित्र आहे आणि या तरुणांच्या हातात सत्तेच्या चाव्या आहे की हे हे मतदारसंघ नेमकं कोणाकडे जाणार हे तरुण ठरवणार आहे. त्यामुळे सकाळीपासून आपण बघितलं असेल तरुण रांगा लावून मतदाराला येत आहे. टीव्ही नाईन सुद्धा अपील करत आहे की लोकशाहीची ही सुंदर प्रक्रिया आहे, या प्रक्रियेमध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी लोकांनी घराच्या बाहेर यायला पाहिजे आणि मतदान करायला पाहिजे.
बरोबर. आणि वैभव, आपण सांगतोच आहोत लोकांना की जास्तीत जास्त मतदान करा.
नक्कीच तर श्वेता, आपण बघतो लोकशाहीचा सगळ्यात मोठा हा उत्सव आहे आणि असं असताना खूप गरजेचं प्रत्येकाने मतदान करणं.
हो, जास्तीत जास्त मतदान करा, मतदानाचा आपला हक्क बजावा असं आपण सुद्धा टीव्ही नाईनच्या माध्यमातून सांगतोय. मात्र लोकांची प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची आहे, कशा पद्धतीनं सर्व वयोगटातले, कारण तरुण आता दिसत नाहीयेत, सकाळची वेळ आहे, उशिरा उठल्यानंतर मतदान करणार असतील कदाचित, म्हणून आता सध्या तरुण दिसत नाहीयेत.
हे खरं आहे श्वेता, तरुण तरुण सकाळपासून इथं फार दिसत नाहीयेत. आपण बघितलं की आता जिथं मी आहे तिथं नागपूर नाईट स्कूल आहे महाल्या परिसरामध्ये आणि इथं मोहन भागवत हे सगळ्यात पहिले होते ज्यांनी येऊन वोटिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण सातत्यानं बघतोय की अनेक वयोवृद्ध जे आहेत, ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते येऊन इथं मतदान करतायत. मात्र तरुणांची संख्या अजून इथं फार नाहीये. अर्थात थोड्या वेळाने कदाचित तरुणांची संख्या देखील इथं वाढेल. चोख बंदोबस्त आपण बघतोय कशा प्रकारे इथं ठेवण्यात आलेला आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आहे की अकरा वाजेपर्यंत इथं किती मतदान होतं श्वेता, हे खूप दोन महत्त्वाच्या गोष्टी मला सांगायच्या आहेत. एकतर व्हीव्हीपॅटचा वापर यावेळेला आहेच, त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की दहा टक्के इथले मतदान केंद्र अशी आहेत श्वेता जिथं वेब सर्व्हिलन्स जे ते केलं जाणार आहे.
हम्म
हे अत्यंत महत्त्वाचं आणि वेगळं आहे की वेबच्या मार्फत म्हणजे इंटरनेटच्या मार्फत डायरेक्ट सर्व्हिलन्स जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे.
बर
त्यामुळे कुठच्या मतदान केंद्रामध्ये गडबड होऊ नये यासाठी श्वेता काळजी घेतली जाते.
बर अगदी बरोबर.
अर्थात कशा प्रकारे प्रतिसाद मतदारांचा मिळतोय बघा.
वैभव, तुमच्याकडे पुन्हा येऊ नागपूरमध्ये मात्र.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.